सेंद्रिय शेतीसाठी आपल्या रब्बी पिकाची पायाभरणी, खतांचं पोषण मूल्य करावं या हेतूने आपण 10 सप्टेंबर रोजी आपण ताग ढेंचा या पिकाची आपण लागवड केली होती. या हिरवळीच्या खतांच्या माध्यमातून आपल्या पिकांना खतांचं पोषण कशा पद्धतीने देता येईल यासाठी आपण या पिकाची लागवड केली होती. 10 सप्टेंबर तर आजची तारीख आहे तुमची 29 नोव्हेंबर. आज जवळपास आपला 1.5-1.75 महिन्याचा आज ढेंचा झालेला आहे आणि फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आता आलेला आहे. याला आपण लवकरात लवकर याला आपण नांगरटी करून जमिनीत दाबण्याचं नियोजन करत आहोत. फक्त अतिवृष्टी चालू आहे, जमिनी ओल्या आहेत, त्यामुळे आपलं काम थांबलेलं आहे. पण पाऊस बंद होताच लवकरात लवकर आपण याला जमिनीत गाडून आपल्या रब्बी पिकांचं आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि रब्बी पिकांच्या ज्या रासायनिक खतांच्या मात्रा आहेत या माध्यमातून आपल्याला खतांवरील अधिभार आपला पैशाचा आपली बचत होणार आहे आणि आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीने पोषण मूल्य मिळतील. यासाठी शेतकऱ्यांनी ताग ढेंचा वगैरे पिकांची लागवड करून आपल्या उत्पन्नात अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादनाचं नियोजन करावं. आज आपल्याला ह्या वर्षी एकरी 70 क्विंटलपर्यंत मक्याचं नियोजन करत आहोत. मित्रांनो, आपण रब्बीला 60 क्विंटल मक्का काढला आहे, पण यावर्षी या पिकाच्या माध्यमातून आपण एकरी 70 क्विंटलपर्यंत मक्का काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि फक्त वातावरणाने साथ दिली पाहिजे, तर बघू काय पद्धतीने आपलं नियोजन होतं शेतकरी मित्रांनो. आणि अशा पद्धतीने हिरव्याच्या खतांच्या माध्यमातून तुम्ही जमीन समृद्ध करूया अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.